भरधाव ट्रॅव्हल्सची कारला धडक, तीन गंभीर जखमी. रिसोड लोणार राज्यमार्गावर लोणीजवळची घटना. रिसोड लोणी लोणार या राज्यमार्गावर लोणी बुद्रुक येथून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर लोणार रस्त्यावर असलेल्या निसर्गराजा धाब्याजवळ पुणेवरून ना वाशिमकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या ट्रॅव्हल्सनं रिसोडकडून लोणारकडे जाणाऱ्या चारचाकी अल्टो कारला घाटात समोरासमोर धडक देत जवळपास वीस फूट कारला फरफटत नेल्याची घटना दिनांक तेवीस रोजी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडली आहे. यामध्ये कारचा पूर्णतः चुराडा झाला असून कारमधील चालकासह तिघे गंभीर जखमी झाले आहेत. पुणेवरून वाशिमकडे येत असलेल्या एम एच चाळीस वाय एक्क्याण्णव एकसष्ट या क्रमांकाची रातराणी ज्ञानाई ट्रॅव्हल्सनं रिसोडवरून लोणारकडे जाणारी एम एच झिरो सहा ए एन चौतीस सदुसष्ट या क्रमांकाच्या कारला रिसोड लोणी बाजार या राज्यमार्गावर लोणी बुद्रुक येथून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असलेल्या वळणावर भरधाव वेगानं येणाऱ्या ट्रॅव्हलनं समोरासमोर जोरदार धडक दिली असता कारमधील तीन व्यक्तींपैकी दोन व्यक्ती गंभीर जखमी झाले असता लोणी बुद्रुक येथील बाळू सरोदे तसेच किसन चौगुले यांनी त्यांच्या गाडीमधून प्राथमिक उपचारासाठी लोणार इथं नेण्यात आलेलं आहे. धडक एवढी जबर होती की प्रत्यक्षदर्शी गाडीमधील व्यक्तींचा जागीच चुराडा व्हावा, परंतु दैव बलवत्तर म्हणून ते तिघे देखील वाचले. तसेच त्यांना तात्काळ मदत मिळाल्यानं त्यांचे प्राण वाचले. मात्र ट्रॅव्हल्सचा चालक मात्र घटना होताच पसार झाला. घटना घडताच परिसरातील नागरिकांसह रस्त्यानं ये जा करणाऱ्या वाहनधारकांनी संबंधित घटनेतील जखमींना लोणार येथील रुग्णालयात उपचारासाठी भरती केल्यानं घटनेतील जखमींची नावं कळू शकली नसून संबंधित घटनेबाबत रिसोड पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारची दा तक्रार दाखल झाली नव्हती. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.